भाऊ गेल्या काही दिवसांमध्ये बार्शी शहरामध्ये पाण्याची टंचाई होती आणि नागरिकांना खूप मोठ्या समस्याला तोंड द्यावं लागलं परंतु आपण सातत्यानं प्रयत्न करून नागरिकांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी खूप मोठं पाऊल उचललेलं आहे तर आजची परिस्थिती नेमकी काय आहे काय सांगाल मनापासून आनंद होतो की आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दोनशे शहाण्णव कोटी रुपये आपल्या बारशीला मंजूर केले त्यावेळेस साहेब उपमुख्यमंत्री होते शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते आणि दोनशे शहाण्णव कोटी मंजूर झाल्यानंतर अत्यंत युद्धपातळीवरती या कामाला सुरुवात करण्यात आली आणि आपल्याला माहीत आहे की विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदरच वर्क ऑर्डर देऊन हे काम सुरू केलं जो जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एक वर्ष पूर्ण होऊन गेलेलं असेल एक वर्ष आणि एक महिना झा एक दीड वर्षाच्या की त्या आसपास झाला असल साधारण या सगळ्या प्रक्रियेला आणि ह्याच्यामध्ये एवढं काळजीपूर्वक काम करण्यात आलेलं होतं अगोदरी मध्यंतरीचा विधानसभेनंतरचा काही काळ शिथिल गेला आणि त्याच्यावरती स्वतःची जबाबदारी असताना आमच्या अंगावरती जबाबदारी ढकलण्याचा प्रयत्न केला की कधी पुणे आपल्याला माहीत आहे की जे काही या तालुक्याचे लोकप्रतिनिधी झाले त्यांनी कधी मिटिंग घेतली नाही कलेक्टरांना भेटले नाहीत नगरपालिकेमध्ये गेले नाहीत त्याचबरोबर पंचायत समितीमध्ये गेले नाहीत तहसीलमध्ये गेले नाहीत कुठं नगरविकास खात्याकडं बैठक लावली नाही याचा आढावा कधी घेतला नाही त्यामुळं या कामाची गती कमी झाली ह्याचबरोबर सुद्धा गती कमी झालेली आहे बाकीचे सगळ्या रस्त्यांची आणि स्वतः कुठलंही काम न करता विनाकारण माझ्यावरती आरोप करायचे की ह्यांची जबाबदारी ह्यांची ठीक आहे आता तुम्ही आमची जबाबदारी आहे म्हणता तर जे काही संविधानाच्यानुसार ज्या मला बैठका घेता येत नव्हत्या किंवा मी हस्तक्षेप करू शकत नव्हतो की वारंवार सांगून सुद्धा थेट जर तुम्ही आमच्यावर आरोप करत असाल आमची बदनामी करत असाल तर निश्चितपणानं आदरणीय पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली या बार्शी तालुक्याचं आता एक आमदार नसल्यासारखीच परिस्थिती बार्शी तालुक्यामध्ये आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी आता रविवारी एक चांगला सुंदर निकाल नगरपालिकेचा लागणार आहे बाजार समितीचाही लागलेला आहे आणि दर आठवड्याला माननीय पालकमंत्री महोदय जयाभाऊ गोरे गोरेसाहेब हे सातत्यानं याचा आढावा घेतील आजची परिस्थिती जर पाहिली तर जवळपास मनापासून आनंद होतो की आत्ताच पाण्याचं पूजन आम्ही केलं आज काल रात्रीपासून पाणी नवीन पाईपलाईनद्वारे या ठिकाणी बार्शीमध्ये आहे बारशीकरांना ही एक अत्यंत त्यांच्या जीवनातली आनंदाची बातमी देण्याकरता आज या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी पाण्याचं पूजनाकरता उपस्थित आहोत आज रुद्रापासून बावीस किलोमीटरचं जे अंतर आहे त्यामध्ये नवीन पाईपलाईनमध्ये जुन्या पाईपलाईनमधनं पाणी सोडलेलं आहे जे रुद्र ते बार्शी एकदम क्लिष्ट असा भाग झालेला होता की वीस लाख लिटर पण पाणी येत नव्हतं परंतु माझ्या अंदाजानं हे पाणी एक कोटी तीस लाख ते ला एक कोटी चाळीस लाख लिटरपर्यंत येण्याची शक्यता आता आहे त्याचबरोबर चांदणीचं पाणी साठ लाख लिटर येतं आहे त्याच्यामध्ये पण लाईटचा काही प्रॉब्लेम आहे चांदणीच्या त्या ठिकाणी त्याचे पण तातडीनं पत्रव्यवहार केलेला आहे येणाऱ्या एक महिन्यामध्ये त्याचंही ऐंशी लाख ते एक कोटी लिटर पाणी चांदणीचं आपण कसं घेऊ शकतो या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहेत विहिरीचं पाणी आता आपल्याला पंचेचाळीस लाख लिटर येते त्याच्यामध्ये पण आणखीन एक पंधरा लाखाची वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो आहे आणि हे पाणी एक कोटी तीस ते एक कोटी चाळीस लाख अशा रीतीनं जर पाणी व्यवस्थित आलं तर दोन दिवसाड पाणी द्यायला तुरत तरी काय अडचण मला वाटत नाही हे बावीस किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे उर्वरित जवळपास आता आपली सत्तेचाळीस किलोमीटर आंबाडपासून जे पाईपलाईन आहे ते आपली डायरेक्ट ग्रॅविटीनं पाणी ते येणार आहे तिथून पंचवीस किलोमीटरचा टप्पा अशी बहात्तर किलोमीटर आपली पाईपलाईन आहे त्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे पन्नास किलोमीटरची पाईपलाईन आता जवळपास पूर्ण झालेली आणि मी मग सांगितलं की नी। नी दर आठवड्याला ह्याचा एक आढावा बैठक होईल आणि ज्या पद्धतीनं आमच्यावरती कारण नसताना आरोप केले ह्यांच्यामुळं पाण्याची टंचाई यांच्या मी माझ्या माता भगिनींला पारशीकरांना एक शब्द दिलेला होता की कुठलीही काळजी करू नका लवकरात लवकर नवीन पाईपलाईनचं कारण निवडणुकीमध्ये ही ट्रायल घ्यायची म्हणलं तर त्याचा आणखीन जास्तच गोंधळ घातला असता विरोधकांनी म्हणून आम्ही थोडं थांबलो मतदान झाल्यानंतर आम्ही थोडी अडचण झाली आठ दहा दिवस पाणी बारशीमध्ये आलं नाही ते मान्य आहे परंतु सगळ्या टेस्टिंग चालू होत्या ज्या ज्या ठिकाणी कारण नवीन पाईपलाईनमधनं पाणी घेतल्याशिवाय त्याला टेस्ट कर करता येत नव्हती ज्या ज्या ठिकाणी पॅकिंग वगैरे कुठं निष्ठत्वाद्या काय ते सगळं आता दूर झालेलं आहे आणखीनही दोन तीन ठिकाणी लिकेज आहे तेही आठ दिवस आम्ही थोडं आता हे बघतो आठ दिवसानंतर आणखीन एक दोन तीन दिवस त्याचं सगळं चेकिंग वगैरे होईल आणि सुरळीत पाणीपुरवठा या ठिकाणी सुरू राहील आणि या ठिकाणी हे पाणी देत असताना जे आम्ही शब्द दिलेला आहे की एप्रिलच्या अगोदर पाणी देण्याचा निश्चितपणानं जी काही पैसे कमी पडतात त्याचाही प्रस्ताव आम्ही शासन दरबारी पाठवलेला आहे येणाऱ्या एवढ्या दहा पंधरा दिवसानंतर निकाल लागतो आहे त्याबरोबर परत पंचायत समिती जिल्हा परिषद या सगळ्या आचारसंहिता झाल्या त्याचीही मंजुरी आम्ही शासनाकडून घेऊन येतो जे कमी पडतात पैसे त्याचीही पूर्तता केली जाईल आणि एप्रिलच्या आत कसल्याही परिस्थिती म्हणजे एप्रिल एंडच्या आत संपूर्ण ते कमीत कमी जर कुठल्या अडचण आली तर चार कोटी आणि अडचणच नाही आली तर पाच कोटी लिटर पाणी आपण बारशेकरांना रोज उजनीतून घेऊ शकतो चांदीतनं जवळपास ऐंशी लाख ते एक कोटी घेऊ शकतो आणि आपल्या विहिरीवरून कमीत कमी चाळीस ते साठ लाख लिटर पाणी घेऊ शकतो आज आपल्याकडं हा फिल्टर टँक जुना आहे चांदणीचा आपण नवीन केलेला आहे आता उजनीच्या नवीन योजनेतला एक नवीन केलेला आहे साधारण हा एक कोटी नव्वद लाख लिटरचा आहे जुना तो एक कोटी नव्वदच्याच आसपास आहे जवळपास तो आ, सत्तर चांदणीचा जवळपास साठ सा साडेआठ म्हणजे सतरा ऐंशी लाख लिटर पाणी त्याच्यामध्ये आपण समाविष्ट करू शकतो म्हणजे चार कोटी साठ लाख लिटर अंदाजे एक पाच दहा लाख लिटर इकडे इकडे होईल परंतु चार साडेचार कोटी लिटर पाणी आपण ह्या ठिकाणी एकाच टायमाला फिल्टर करू शकतो जवळपास चौदा टाक्या पूर्वीच्या होत्या त्यामध्ये आणखीन दोन टाक्या ह्या योजनेतनं आपण नवीन केलेल्या आहेत याच्या अगोदरच आम्ही भीमनगरला एक टाकी केलेली आहे त्याचबरोबर घोडकी प्लॉटला एक केलेली होती एम आय टी जवळ बी आय टीजवळ टाकी त्या ठिकाणी केलेली होती आणि आता ह्या टाके आपल्याला दिसतात आता नवीन काम झालेलं आहे ते टाकी आहे परत आता परंडा रोडला टाकीचं काम चालू आहे ह्या दोन टाक्या बी आय टीपासल्या हे पूर्ण आहेत आणखीन एक संभाजीनगरला एक टाकी करायची आणि अशा रीतीनं टाक्याच केल्या नाही मी आता हे एवढं जर धडधडीत असं बेछोटा आरोप करायचे म्हणलं तर ही वाईट वाटणारी गोष्ट आहे त्यांनी सगळ्यांनीच विचार करावा का आणि काम नसेल करता येईल तर जनतेचे तेंगलटवाळी तरी करू नये अशी माझी सगळ्याला नम्रतेची विनंती आहे शेवटी या ठिकाणी आज मी खेड्यापाड्यामध्ये फिरत असताना सगळ्या गावामध्ये गेले भाऊ ह्या रस्त्याची अडचण झाली भाऊ त्याची अडचण झाली पाणी पुरवठ्याच्या अडचणीत योजना पूर्ण झाली पण तिथं थोड्याफार काय अडचणी एवढं म्हणजे एक वर्ष असं दुर्दैवी गेलेलं आहे आपल्या बार्शीकरांना प्रत्येक ठिकाणी अडचणी आणि अडचण अडचण ऐकून घेण्याकरता कुणी नाही त्या अडचणी सोडवण्याकरता कुणी नाही परंतु ज्यावेळेस ते सरकार म्हणून आमच्यावर आरोप करतात सरकार म्हणून आमच्यावर आरोप करतात त्यामुळं आमची जबाबदारी आहे निश्चितपणानं काळामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन माननीय पालकमंत्री जयाभाऊ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तर आपल्याला कुठल्याही अडचणी येणार नाहीत ना, साहेब नाहीत दादा नाही या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या बार्शी तालुक्यामध्ये अत्यंत थांबलेला विकास आणि थांबलेली सगळी कामं युद्ध पातळीवरती चालू केली जातील कुठल्याही कामाची अडचण नाही आता जामगावच्या तिथला रस्ता असेल किंवा इतर रस्ते असतील रोडचे हे सगळे रस्ते छोटे पाठपुरावा करणं गरजेचं आहे बैठक का कुणी काही केलेलं नाही फक्त बोलणं आणि ह्यांना काय येत नाही ह्यांच्यावर असं न करता त्यांनीही काम केलं असतं तर काय अडचण नव्हती परंतु या ठिकाणी कुठलंही काही थोडं आता मला नावं कोणी ठेवली तरी चालतील परंतु काही प्रोटोकॉल तोडावे लागले तरी जनतेसाठीच मी तोडतोय ते तोडणं मला क्रमप्राप्त तो वाटतंय कारण मी जर गप बसलो किंवा का, का कामकाजामध्ये भाग नाही घेतला कारण बाजार समिती आलेली आहे नगरपालिका येणार आहे पंचायत समिती जिल्हा परिषद येणार आहे त्यामुळं सगळे सत्ता केंद्र परत भारतीय जनता पार्टी महायुतीच्या ताब्यामध्ये येत आहेत त्यामुळं आमची जबाबदारी आणखीन वाढणार आहे आणि जे जे शब्द दिलेले आहेत ते शब्द पूर्ण करण्याकरता आम्ही कटिबद्ध राहू मला मनापासून आनंद होतो की माझ्या बारशीकरांना ही उजणीचं नवीन पाईपलाईनचं पाणी आज आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब शिंदेसाहेब दादा जयाभाऊ ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे पाणी त्यांच्यापर्यंत पोचतं आहे त्याच्यामध्ये एक मनापासून या ठिकाणी मला आनंद होतो